गरुड झेप मित्रमंडळ मुकुंदवाडी यांच्यातर्फे सतरावं वर्ष आहे. मागच्या सतरा वर्षापासून सव्वीस जानेवारीला भव्य असं छत्रपती संभाजीनगरमधील रक्तदान शिबिर अ, आयोजित केलं जातं. आपण बघतो आहे कशा पद्धतीचं हे नियोजन आहे गरुड झेप मित्रमंडळाचं आणि किती मोठ्या प्रमाणात लोक असतील, महिला असतील. अ, विशेष बाब म्हणजे की अ, तरुण तरुणीसुद्धा रक्तदान शिबिर ला हजेरी लावून रक्तदान करत आहे. तर कसं आहे नियोजन, कोणी आणि कशा पद्धतीचं अ, अम, हे असतं शिबिराचं नियोजन, ते आपण बघणार आहोत. आपल्यासोबत अ, काही मान्यवर आहेत आणि आपण बघतोय की कशा पद्धतीने तरुण रक्त देत आहेत. रक्तदान हे श्रेष्ठदान मानलं जातं आहे आणि ह्या रक्तदानासाठी सर्वांना प्रेरित करण्याचं काम आयोजकांकडनं नेहमी होत राहतं. मुकुंदवाडी गावामध्ये आपण बघतो आहे भव्य रक्तदान असं हे शिबिर चालू आहे आणि नेमकं आपल्यासोबत आयोजक आहे गरुड झेप मित्रमंडळांतर्फे अ, हे असं भव्य रक्तदान शिबिर चालू आहे. आता आपण सगळ्यांना माहिती आहे की रक्ताची किती गरज आहे आणि या काळामध्ये हे रक्तदान शिबिर कशा पद्धतीने चालत आहे आणि कशा पद्धतीचं नियोजन आहे, काय सांगा?
गेल्या अ, गरुड झेप मित्रमंडळाच्या माध्यमातून गेल्या सतरा वर्षापासून आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करतो आहे. आटत नसतो रक्ताचा झरा, दर तीन महिन्याने रक्तदान करा या म्हणीप्रमाणे दरवर्षी आमचं रक्तदान शिबिर असतं. मागच्या वर्षी रक्तदान शिबिरामध्ये तीनशे सदुसष्ट लोकांनी रक्तदान केलं होतं. यावर्षी आमचा मानस आहे मंडळाचा की चारशे पार ह्यावेळेस रक्तदाते आम्हाला मिळणार आहे व रक्तदान करणार आहे. गरुड झेप मित्रमंडळ गेल्या सतरा वर्षापासून रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतं.
आता सध्या आज किती लोकांनी केले?
नमस्कार. रक्तदान सकाळी आठ वाजेपासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत रक्तदान दरवर्षी चालतं. आज सतरा वर्ष कंप्लीट झालेत या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. अभिमानाची गोष्ट ही आहे, क्रीडा, सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये भरभरून कार्य करणारं गरुड झेप मित्रमंडळ आहे आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. म्हणतात ना, दान हे रक्तातच असावं लागतं, त्याप्रमाणे हे रक्ताचं दान आहे आणि सर्वांनी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. सकाळपासून आतापर्यंत दीडशे ते दोनशे रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि संध्याकाळपर्यंत आमची अपेक्षा आहे पाचशे प्लस असेल.
क्या बात आहे. काय सांगाल माऊली?
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर होतं आणि सुरुवातीला ते रक्तदान शिबिर व्हायचं त्यावेळेस पन्नास, शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे. आज आम्ही पाचशेच्या प्लस या ठिकाणी शिबिर घेतो, कारण गरुड झेप मित्रमंडळाचे एवढे जे कार्यकर्ते आहेत, हे कार्यकर्ते प्रामाणिक आणि मनापासून मुकुंदवाडी सिडको एन टू परिसर परिसरातील पुंडलिकनगर असो, विठ्ठलनगर असो, चिकलठाणा असो, रामनगर असो, यांचं ह्या गरुड झेप मित्रमंडळाचं एक मोठं जाळं पसरलेलं आहे.
आणि या ठिकाणी तुम्ही पाहत असाल, आता एक महिला तिथं पण लेडी महिला पण रक्तदान करू करते. इथं महिला पण रक्तदान करायला यायला सुरुवात झालेली आहे आणि ह्या गरुड झेप मित्रमंडळाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. सांस्कृतिक कार्यक्रम असतील, कुठले कार्यक्रम असतील, प्रत्येक कार्यक्रमात हिरारीने भाग घेणारे हे सर्व पदाधिकारी असतात आणि यांच्याबरोबर सहकार्य करणारे सर्वच्या सर्वजण या ठिकाणी रक्तदान करतात. तुम्ही बघता आता, तुम्ही बघितलं आता किती गर्दी झालेली आहे या ठिकाणी आणि हे पाचशे प्लस होणारच, यात काही शंका नाही.
सतरा वर्षापासून मंडळाच्या वतीने विविध उपक्रम राबविण्यात येतात. त्यात प्राम- प्रामुख्याने अ, रक्तदान शिबिर हे आहे. सकाळी साधारण साडेसात ते आठ वाजल्यापासून रक्तदानाला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत साधारणतः दीडशे ते दोनशे लोकांनी या ठिकाणी रक्तदान केले. काही लोक असे तर गेल्या सतरा वर्षांपासून नियमित या ठिकाणी येऊन रक्तदान करतात आणि एखाद्या व्यक्तीला जीवदान देण्यासाठी सहकार्य करतात. त्या सर्वांचं गरुड झेप मित्रमंडळाच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
काय आवाहन करायला जातं तरुणांना?
मी तरुणांना एवढंच आवाहन करतो, आम्ही गेल्या सतरा वर्षापर्यंत रक्तदान शिबिर आयोजित करतो. ज्या ज्या गरीब लोकाला रक्तदान जेव्हा जेव्हा लागलं, रक्त लागलं, रक्ताच्या पिशव्या लागल्या, ते करोना काळामध्ये असो, करोना काळामध्ये अ, दहा दहा हजार रुपये देऊन सुद्धा एक बॅग सुद्धा मिळत नव्हती. त्या पिरियडमध्ये आम्ही रक्तदान अ, रक्त बॅग ही फ्री दिली. आदर्श ब्लड बँक यांच्या अ, संयुक्त विद्यमानाने आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करत असतो. तर ज्या ज्या गरजूला रक्तदान ला- रक्त लागतं तेव्हा आम्ही सगळ्यांना रक्त फ्री देतो. आता दोनशे चोवीस रक्तदाते अ, आणि रक्तदान केलेलं आहे. आमचा मानस आहे यावेळेस चारशेच्या पार रक्तदान शंभर टक्के होणार.
निश्चितच आपण बघतो आहे की कशा पद्धतीचं हे नियोजन आहे. सव्वीस जानेवारी स्वतंत्र दिन एक वेगळ्या पद्धतीचं सेलिब्रेशन म्हणजे मागच्या सतरा वर्षापासून गरुड झेप मित्रमंडळ करत आहे आणि निश्चितच संभाजीनगर शहरामधलं हे भव्य असं रक्तदान शिबिर असणार याबद्दल शंकाच नाही.